विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी मराठीमधील 16वा धडा सफर मेट्रोची याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1 आहे, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न आहे, मेट्रो पायलट होण्यासाठी कोणकोणत्या टप्प्यांतून जावे लागते? उत्तर पाहूया. मेट्रो पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते. नंतर अवघड चाचणी परीक्षा द्यावी लागते. यानंतर मानसिक व शारीरिक चाचणी घेतली जाते. नंतर मुलाखतीत निवड व्हावी लागते. त्यानंतर 1 वर्षाचे मेट्रो चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. हे सर्व टप्पे पार केल्यावर उमेदवार मेट्रो पायलट बनू शकतो. यानंतर प्रश्न आ आहे, पहिल्यांदा मेट्रो चालवताना रुपालीची मनस्थिती कशी झाली होती? उत्तर पाहूया. पहिली मेट्रो चालवण्याची जबाबदारी रुपालीवर होती, म्हणून तिच्या मनात थोडी भीती होती. सर्वांना नीट घेऊन जाईन की नाही असे विचार तिच्या मनात येत होते. पण एकदा रुपालीने मेट्रो चालवायला सुरुवात केली आणि तिच्या मनातील भीती क्षणात पळून गेली. नंतर न घाबरता आत्मविश्वासाने रुपालीने मेट्रो चालवली. यानंतर प्रश्न ई आहे, मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस रुपालीसाठी अविस्मरणीय का झाला होता? उत्तर आहे, पहिल्यांदाच मेट्रो धावणार होती आणि रुपाली तिची पहिली महिला सारथी झाली. मेट्रोमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मान्यवर मंडळी, मीडिया तसेच रुपालीच्या घरची सर्व मंडळी उपस्थित होती. या सर्वांना रुपालीला मेट्रोमधून घेऊन जायचे होते, म्हणून मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस रुपालीसाठी अविस्मरणीय झाला होता. मेट्रोबाबतीत पुढील मुद्द्यांवर थोडक्यात उत्तरे लिहा. आता मेट्रोच्या संबंधात काही मुद्दे आपल्याला दिलेले आहेत, त्याविषयी आपल्याला थोडी थोडी माहिती लिहायची आहे. यातील पहिला मुद्दा आहे केबिन. आता मेट्रो चालवत असताना त्याची केबिन कशी असते याविषयी थोडी माहिती लिहायची आहे. अर्थातच पाठामध्ये ही माहिती आलेली आहे आणि काही माहिती आपल्याला शोधूनही लिहिता येईल. तर केबिनविषयी पाहूया. केबिन ही मेट्रो चालवणाऱ्या पायलटसाठी असते. ती मेट्रोच्या दोन्ही बाजूंना असते. केबिनमध्ये मेट्रो चालवण्याची पूर्ण यंत्रणा बसवलेली असते. यानंतर कॅमेरे. मेट्रोच्या डब्यात व स्टेशनवर CCTV कॅमेरे लावलेले असतात. हे कॅमेरे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी लावलेले असतात.
पुढे ई आहे मेट्रोचा प्रवास. मेट्रोचा प्रवास हा आनंददायी व सुखकारक आहे. पावसाळ्यात मेट्रोतून प्रवास करताना ढगांतून तरंगत जात असल्याचा अनुभव येतो, तर बोगद्यातून जाताना जगाशी संपर्क तुटल्यासारखा भासतो. मेट्रोमधून प्रवास करण्यासाठी टोकन म्हणजेच मेट्रोचे तिकीट दिले जाते. तसेच रोज मेट्रोने प्रवास करायचा असल्यास प्रीपेड कार्डही मिळते. मेट्रोने प्रवास करतेवेळी टोकन किंवा प्रीपेड कार्ड असावेच लागते. यानंतर आहे जिने. प्लॅटफॉर्म चढण्यासाठी व उतरण्यासाठी सरकते जिने असतात, त्याला आपण एस्केलेटर्स म्हणतो. असे जिने मेट्रो स्टेशन्सला असतात. पुढे आहे दरवाजे. स्टेशन आल्यावर मेट्रोच्या डब्यांचे दरवाजे आपोआप उघडतात आणि ते पायलटला बंद करावे लागतात. टोकन किंवा प्रीपेड कार्ड मशीनवर टाकल्यानंतरच मेट्रोचे दरवाजे उघडतात व मगच प्लॅटफॉर्मवर जाता येते. पुढे आहे प्रवासी संख्या. मेट्रोत एका वेळी साधारणतः 1500 प्रवासी प्रवास करू शकतात. नंतर आहे इंजिन. मेट्रोला दोन्ही बाजूंना इंजिन असते. त्यातील तंत्रज्ञान अत्याधुनिक असते. इंजिन पायलटच्या केबिनमध्ये असते. यानंतर आहे तिकीट. मेट्रोच्या तिकिटाला टोकन म्हणतात. दररोज प्रवास करायचा असल्यास प्रीपेड कार्डही मिळते. प्रीपेड कार्डमध्ये भरलेले पैसे प्रवासानुसार संपत जातात. ते संपले की पुन्हा मेट्रोच्या तिकीट विंडोवर जाऊन त्यात पैसे भरायचे असतात. टोकन किंवा प्रीपेड कार्ड प्रवास करताना जरुरीचे असते. यानंतर प्रश्न 3 आहे, पुढील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला मेट्रोची वैशिष्ट्ये लिहायची आहेत. तर पाहूया, मेट्रोच्या वैशिष्ट्यांमध्ये महत्त्वाची वैशिष्ट्ये येतात 1500 प्रवाशांची सोय, अत्याधुनिक यंत्रणा, स्टेनलेस स्टीलचे डबे, वातानुकूलित डबे आणि CCTV कॅमेरे. अशा पद्धतीने मेट्रोची अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्यापैकी 5 वैशिष्ट्ये आपण इथे भरून आकृती पूर्ण केलेली आहे. आता प्रश्न 4 पाहूया. मेट्रो तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करा. मेट्रो तिची कहाणी काय सांगेल ते लिहा. या ठिकाणी मेट्रो आपल्याशी बोलते आहे अशी आपल्याला कल्पना करायची आहे आणि ती आपल्याला काय सांगेल ते लिहायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या मताने हे उत्तर लिहिणं आवश्यक आहे. तरीसुद्धा एक नमुना उत्तर आपण इथे लिहिलेलं आहे ते पाहूया.
मी मेट्रो बोलते आहे. मुलांनो, विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये नवीन नवीन शोध लागतात. तसा माझाही शोध लागला. आत्तापर्यंत तुम्ही रेल्वे रुळांवरून जाणारी गाडी पाहिली व त्यातून प्रवास केलात. मी तर उड्डाणपुलावरून झूम वेगात जाते. माझ्यात बसून तुम्ही प्रवासाचा आनंद घ्या. प्रथम तुम्ही टोकन काढा आणि सरकत्या जिन्याने प्लॅटफॉर्मवर या. ही पहा, मी आले. माझे चारही डबे वातानुकूलित आहेत. सर्वत्र CCTV कॅमेरे लावलेले आहेत. माझे इंजिन अत्याधुनिक यंत्रणेचे आहे. माझे दरवाजे आपोआप उघडतात, बंद होतात. आहे की नाही गंमत? यातून प्रवास करताना तुम्हाला ढगातून प्रवास करण्याचा भास होईल. मग काय, कराल ना माझ्यामधून प्रवास? या, मी तुमची वाट बघते आहे. अशा पद्धतीने मेट्रो आपल्याशी काय बोलेल हे आपण इथे कल्पना करून लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या कल्पनेनुसार याचं लेखन करू शकता. पुढे प्रश्न 5 आहे, तुम्हाला मोठे झाल्यावर कोणते वाहन चालवायला आवडेल का ते सांगा. या प्रश्नाचं उत्तरसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे लिहायचं आहे. एक नमुना उत्तर आपण पाहूया. उत्तर, मला मोठे झाल्यावर विमान चालवायला आवडेल. विमानाने कमी वेळात खूप दूरचा प्रवास करता येतो. याशिवाय विमान प्रवास हा अत्यंत उंचावरून केला जातो, त्यामुळे त्यात खूप गंमत वाटेल. विमान चालकाला अनेक देश पाहायला व फिरायला मिळतात. विमान चालवणे खूप धाडसी काम आहे असे मला वाटते. त्यामुळे मोठे झाल्यावर मला विमान चालवायला आवडेल. इथे आपण विमान चालवायला आवडेल अशा उत्तराने हे लेखन केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं वाहन लिहून तुम्हाला ते का चालवायला आवडेल ते इथे लिहू शकता. पुढे प्रश्न 6 आहे, तुमच्या परिसरातील रिक्षा चालक, ST चालक यांच्याशी संवाद साधण्यासाठी 10 प्रश्न तयार करा. आपण रिक्षा चालकासाठी 5 प्रश्न तयार केलेले आहेत आणि ST चालकांसाठी सुद्धा 5 प्रश्न तयार केलेले आहेत. उर्वरित प्रश्न तुम्ही तुमच्या कल्पनेप्रमाणे करायचे आहेत. रिक्षा चालकासाठी प्रश्न पाहूया. 1, तुम्ही रिक्षा कधीपासून चालवताय? 2, तुम्ही रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण घेतले होते का? कुठे? 3, रिक्षा तुमची स्वतःची आहे की भाड्याची? मालकाशी काही करार झाला आहे का? 4, रिक्षाचे मेंटेनन्स तुम्ही कसे करता? आणि 5, प्रवाशांबद्दल तुमचे मत काय? अशा पद्धतीने रिक्षा चालकासाठी आपण इथे 5 प्रश्न घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही आणखी प्रश्नांची भर घालायची आहे.
आता पाहूया ST चालकासाठी प्रश्न. 1. तुम्ही गाडी चालवण्यास कधीपासून शिकलात, कसे व कोठे शिकलात? 2. तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्स कुठून व कसे काढलेत? 3. STचे ब्रीदवाक्य काय आहे? 4. तुम्ही प्रवाशांशी कसे वागता, ते तुमच्याशी कसे वागतात? आणि 5. तुम्हाला ST चालवताना आनंद वाटतो का? अशा पद्धतीने ST चालकासाठी काही प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत. यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या प्रश्नांची भर घालून याचं उत्तर लिहायचं आहे. यानंतर आपल्याला थोडा व्याकरणाचा भाग आहे. यामध्ये आपल्याला क्रियापदांचे प्रकार दिलेले आहेत. क्रियापदांचे 4 प्रकार आहेत. 1 सकर्मक क्रियापद, 2 अकर्मक क्रियापद, 3 संयुक्त क्रियापद आणि 4 सहाय्यक क्रियापद. आता यापैकी सकर्मक क्रियापद व अकर्मक क्रियापद यांची माहिती आपल्याला या ठिकाणी बघायची आहे. पहिल्यांदा आपण कर्म म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. आता इथे दिलेली जी वाक्य आहे त्यातील पहिलं वाक्य बघा, तेजवंत फुटबॉल खेळतो. इथे खेळतो हे क्रियापद आहे. आता या खेळतो या क्रियापदाला जर आपण काय असा प्रश्न विचारला तर उत्तर येईल फुटबॉल. दुसऱ्या वाक्यामध्ये शिक्षक कविता गातात. गातात हे क्रियापद आहे, त्याला जर आपण प्रश्न विचारला काय काय गातात तर उत्तर येईल कविता. या वाक्यामध्ये कविता हे कर्म आहे. तिसरं वाक्य आहे निशा निबंध लिहिते. या ठिकाणी लिहिते हे क्रियापद आहे. काय लिहिते असा प्रश्न जर आपण विचारला तर उत्तर येईल निबंध. तर निबंध हे या वाक्यामधील कर्म आहे. आता जोसेफ रस्त्यात पडला हे चौथं वाक्य आहे. इथे पडला हे क्रियापद आहे. पडला या क्रियापदाला जर आपण काय असे विचारले तर नेमकं उत्तर देता येत नाही, त्यामुळे या वाक्यामध्ये कर्म नाही. पाचवं वाक्य आहे दादा घरी आला. आला हे क्रियापद आहे. आलाला पुन्हा आपण काय प्रश्न विचारला, काय आला, तर निश्चित उत्तर नाही, त्यामुळे इथे सुद्धा कर्म नाही, हे वाक्य कर्म नसलेलं वाक्य आहे. आणि सहावा वाक्य आहे सुरेश उद्या पुण्याला जाईल. काय जाईल या ठिकाणी आपल्याला उत्तर येत नाही, तेव्हा सहाव्या वाक्यामध्ये सुद्धा कर्म नाही. म्हणजे काही वाक्यांमध्ये कर्म आहेत आणि काही वाक्यांमध्ये कर्म नाही. आपल्याला या वाक्य वाचून यातील कर्ता, कर्म आणि क्रियापदे ओळखून तक्ता पूर्ण करायचा आहे. आता इथे एक माहिती दिलेली आहे. सकर्मक क्रियापद म्हणजे काय, तर कर्म असलेले क्रियापद आणि अकर्मक क्रियापद म्हणजे कर्म नसलेले क्रियापद. तेव्हा वाक्य क्रमांक 1, 2, 3 या वाक्यांमधली जी क्रियापदं आहेत ती सकर्मक क्रियापदे आहेत आणि वाक्य क्रमांक 4, 5 व 6 यामधील जी क्रियापदं आहेत ती अकर्मक क्रियापदं आहेत. अशा पद्धतीने 3 सकर्मक व 3 अकर्मक क्रियापदे असलेली वाक्य आपल्याला दिलेली आहेत. या वाक्यांमध्ये कर्ता, कर्म व क्रियापद ओळखून तुम्हाला आता वेगळं लिहायचं आहे.
पहिलं वाक्य जर आपण पाहिलं तर तेजवंत फुटबॉल खेळतो, या ठिकाणी तेजवंत कर्ता येईल, फुटबॉल कर्म येईल आणि खेळतो हे क्रियापद येईल. शिक्षक कविता गातातमध्ये शिक्षक कर्ता येईल, कविता कर्म येईल आणि गातात क्रियापद येईल. निशा निबंध लिहितेमध्ये निशा कर्ता येईल, कर्म निबंध येईल आणि क्रियापद लिहिते येईल. जोसेफ रस्त्यात पडला, या ठिकाणी जोसेफ हा कर्ता येईल, कर्म येणारच नाही आणि पडला क्रियापद येईल. दादा घरी आलामध्ये दादा कर्ता येईल, आला क्रियापद येईल, कर्माची जागा रिकामी राहील. सुरेश उद्या पुण्याला जाईल, या ठिकाणी सुरेश कर्ता येईल आणि जाईल क्रियापद येईल, कर्म रिकामं राहील. अशा पद्धतीने सकर्मक क्रियापद व अकर्मक क्रियापद आपण इथे समजून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, ज्या क्रियापदाला कर्म असतं त्या क्रियापदाला आपण सकर्मक क्रियापद म्हणतो आणि ज्या क्रियापदाला कोणतंही कर्म नाही वाक्यामध्ये त्याला आपण अकर्मक क्रियापद म्हणतो. आणि कर्म आहे की नाही हे शोधण्यासाठी क्रियापदाला जर आपण काय प्रश्न विचारला आणि उत्तर आलं, जे वाक्यामध्ये शब्द एखादा उत्तर आलं तर ते क्रियापद सकर्मक क्रियापद असते. इथे दिलेली माहिती आपण वाचून घेऊया. वरील वाक्यांच्या निरीक्षणावरून असे लक्षात येते की 1, 2, 3 क्रमांकांच्या वाक्यात कर्म आहे व 4, 5, 6 क्रमांकांच्या वाक्यात कर्म नाही. ज्या क्रियापदांचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज असते ती सकर्मक क्रियापदे होय. ज्या क्रियापदांचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज लागत नाही ती अकर्मक क्रियापदे होय. इथे तेजवंत फुटबॉल खेळतो या वाक्यामध्ये फक्त आपण तेजवंत खेळतो असं म्हटलं तर काय खेळतो हे समजत नाही, म्हणजे वाक्य क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी त्याला कर्माची गरज आहे. शिक्षक गातात, काय गातात हे समजत नाही, परंतु कविता म्हटलं तर आपल्या नेमकं लक्षात येतं काय गातात, कविता गातात. त्यामुळे या क्रियापदाला सुद्धा कर्माची गरज आहे. निशा निबंध लिहिते, काय लिहिते हे फक्त निशा लिहिते म्हटलं तर आपल्याला समजणार नाही, त्यामुळे इथे सुद्धा कर्माची गरज आहे. तर अशा क्रियापदांना सकर्मक क्रियापद असं म्हटलं जातं. आणि जी क्रियापदं अशी आहेत की त्या ठिकाणी कर्म नसेल तरीसुद्धा क्रियापदाचा अर्थ पूर्ण होतो, अशा क्रियापदांना अकर्मक क्रियापद असे म्हणतात. तर आता दिलेल्या वाक्यातील कर्ता, कर्म व क्रियापद या चौकटींमध्ये लिहून तुम्ही या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. या ठिकाणी या पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. या सर्वांचा नीट अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात हा स्वाध्याय लिहून काढा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.